न्यूज जनसामान्यांचा आवाज हा नवा कोरोना लोकराष्ट्रेटवर्क सौम्य असून ओमिक्रॉनचा सब व्हेरियंट आहे मुंबईत सर्व तयारी केली आहे तयारीचा काल पालिका आयुक्तांसोबत आढावा घेतला असून नव्या व्हेरियंटचे रुग्ण सध्या नाहीत असे डॉक्टर दक्षा शहा म्हणाले तर पहिल्यांदा तर मी सांगू इच्छिते की ही जे व्हेरियंट आहे जे एन वन ती ओमिक्रोनच्याच एक सब वेरियंट आहे आणि डब्ल्यू एच ओनी त्याला वेरियंट ऑफ इंटरेस्ट म्हणून पदवी दिली आहे म्हणजे की त्यांना डिक्लेअर केलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आत्तापर्यंतचे जे केसेस बघितले ते सगळे सौम्य म्हणजे माइल्ड प्रकारचेच आहे आणि त्या जो वेरियंट आहे ते अशा प्रकारचे वेरियंट्स कोविडमध्ये असतात आणि हा जो वेरियंट आहे ते आत्तापर्यंत जे काय आपल्याला माहिती सापडलेली आहे त्यामध्ये ते माइल्ड प्रकारच्या वेरियंट आहे आणि वेरियंट ऑफ इंटरेस्ट आहे आणि आपल्याला जे काही तयारी करायची आहे तर ते मुंबईमध्ये आपली सगळी तयारी आपण केलेली आहे आपल्या कालच माननीय आपल्या हेल्थ कमिशनर सर ह्यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही एक मीटिंग घेतली सगळं तयारीचा आपण रिव्ह्यू घेतला आपल्या हॉस्पिटल्समध्ये बेड्स किती आहे आय सी यू व्हेंटिलेटर्स तसेच औषधे किंवा आपल्या ज्या मॅनपावर आणि बाकीचे जे इतर गोष्टी आहेत ते सगळ्यांच्या एक रिव्ह्यू घेण्यात आला आहे त्याचबरोबर आपल्या लॅबोरेटरीची तयारी आणि त्याची क्षमता आणि त्याच्यामध्ये अवेलेबल टेस्ट ह्याची पण आपण एक रिव्ह्यू घेतला आहे आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडिया म्हणजे केंद्र सरकारचे जे काय मार्ग दर्शक सूचना आपल्याकडे आलेल्या आहे, त्याच फॉलो करणार आहेत आम्ही आणि त्याप्रमाणेच आपण सगळ्या लॅबोरेटरींना आपण ऑलरेडी निर्देश दिलेले आहे की त्यांनी जे काही केसेस त्यांच्याकडे आ, हे फ्लू लाईक किंवा इन्फ्लुएन्झा जे आहे त्याचे टेस्टिंग करून आपल्याला ते कळवायचे आहे त्याप्रमाणे मुंबईमध्ये त्या पद्धतीने आपण जे सर्वेलन्स आहे ते आपण सक्षम केलेले आहेत आणि सगळ्या दवाखाना हॉस्पिटल्स ह्यांना पण आपण सूचित केलेलं आहे की जे इन्फ्लुएन्झा लाईक -like इलनेस आणि सिविअर अक्यूट रेस्पिरेटरी इन्फेक्शन सारी प्रकारचे जे केसेस आहे ते सगळ्याची नोंद घ्यायची आहे आणि त्याचप्रमाणे केंद्र शासनाच्या सूचनानुसार आपल्याला आर टी पी सी आर टेस्ट आणि बी इतर टेस्ट पण वाढवायचे आहे आणि जर गरज भासल्यास आणि पुढली जे काही आपले निर्देश असतील त्याप्रमाणे आपण होल जिरोम सिक्वेन्सिंगचे पण टेस्टेस आम्ही करणार आहोत तर ह्या पद्धतीने आपली तयारी केलेली आहे आणि मला वाटते की आत्ता भीती वागडायची गरज नाही आहे किंवा पॅनिक व्हायची गरज नाही आहे लोकांनी फक्त एक सतर्क राहायची गरज आहे आणि त्याचप्रमाणे दक्षता घ्यायची पण गरज आहे लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क जनसामान्यांचा सा बुलंद आवाज